संपला नाही. पहिल्यांदा काँग्रेस कार्यकर्त्यांनी हे समजून घ्यावं, काँग्रेस पक्षाचा पाया म्हणजे कार्यकर्ता आहे आणि हे पद प्रतिनिधी स्वरूपात आहे. आणि हा कार्यक्रम संपता क्षणी आदरणीय जिल्हाध्यक्ष आणि रवींद्र पाटील चव्हाण यांना निवेदन देण्यासाठी मंडळ कार्यालयामध्ये.
कार्यक्रम संपलेला नाही. विनंती आहे, हा कार्यक्रम संपलेला नाही.
मैं सामने जगह ठहरा तो आप पूरा पहले मैं जाता हूँ, जाके
मी शेख शरीफ मामूद विनंती करतो, वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष यांनी विचार मंचावर यावं.
इकडे।
शेख शरीफ जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष, बालाजी धडके जिल्हा उपाध्यक्ष, बालाजी धडके साहेब जिल्हा उपाध्यक्ष, डॉक्टर धुमाळ साहेब यांना मी विनंती करतो.
मैं समझ जाता हूँ संतोष।
प्रकाश अल्लापूरकरजी जिल्हा सरचिटणीस यांना मी विनंती करतो की त्यांनी आपला सत्कार घ्यावा. कैलासजी एस के यांना जिल्हा प्रवक्ता, प्राध्यापक सिकंदर देसाई यांना प्राध्यापक जिल्हाध्यक्ष दक्षिण यांना जिल्हा उपाध्यक्ष दक्षिण, प्राध्यापक संघटना जिल्हाध्यक्ष दक्षिण यांनी पण आपला सत्कार आणि नियुक्तीपत्र घ्यावं.
तुम लोग तुम्हारे से निकालेंगे क्या?
प्राध्यापक सिकंदर देसाई यांना जिल्हाध्यक्ष दक्षिण.
नवनियुक्त सर्व पदाधिकाऱ्यांना आमच्याकडून शुभेच्छा. माजी जिल्हाध्यक्ष.
नंदाताई देशमुख, शहर अध्यक्ष फिरदोस मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले विष्णू पाटील, आमचे या ठिकाणी सर्वांचं नाव घेणं शक्य नाही. या ठिकाणी उपस्थित असलेले दिलीप पाटील बेटमोगरेकर, सर्व इच्छुक उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे भाऊ आणि गुरुजन वर्ग, सर्वांच्या माफी मागतो. या ठिकाणी कोणाचेही नाव घेणं शक्य नाही आणि बंडू पाटील यांना नायगावला कार्यक्रम असल्यामुळं त्यांना समोर जायचं आहे, त्यासाठी मी थोडक्यात बोलणार आहे. हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश मुखेड मतदारसंघातील देगलूर शहरामध्ये आणि देगलूर तालुक्यामध्ये जेवढे या ठिकाणी मतदार या ठिकाणी राहतात त्या मतदारांना मी हात जोडून विनंती करण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. आपले भावी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बोलवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला काही अडचण असेल, रात्री बारा वाजता सुद्धा अडचण असेल तर मी आपल्याला सर्वांना ग्रुप ऍडमिट झालेला आहे आणि सर्वांना मी जेवढे आपले मुखेडचे आलेले आहे सर्वांना मी मेसेज सुद्धा पाठवले आहे आणि कोणाला सगळ्यांकडे माझा मोबाईल नंबर आहे. कोणतंही अडचण असेल, रात्री बारा वाजता अडचण असेल तर तुमच्यासाठी मी खंबीरपणे उभं टाकणार आहे.
आणि या ठिकाणी उद्देश आपला हेच आहे की उद्या येणाऱ्या देगलूर बिलोली विधानसभा असेल तर आपल्या या ठिकाणी मतदान असेल तर आपल्या या ठिकाणी आपले मित्र बांधव पाहुणे या ठिकाणी आपले बरेचसे काही या ठिकाणी आहेत. आपल्याला या ठिकाणी सुद्धा उद्या नगरपालिका आहे, उद्या जिल्हा परिषद आहे, यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी आम्हाला सर्वात जास्त मदत करणार, यासाठी सुद्धा आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी बोललेलं आहे. तुम्ही कधीही हात मारू शकता. कोरोना काळासारखामध्ये आपले जेवढे खानापूरचे तिथे त्या ठिकाणी राहिलेले आहेत, बरेच कोरोना काळामध्ये या ठिकाणी ग्रामीणचे जेव्हा या ठिकाणी ऍडमिट होते तेव्हा सुद्धा प्रत्येक माणसाला भेटण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की यावेळेस आपल्याला हनुमंतराव पाटील बेटमोगरे साहेबांना यांना आमदार करायचा आहे. सर्वजण आपण ठरवल्या या ठिकाणी जेवढे उपस्थित आहेत आपण या ठिकाणी सर्व की बाबा आपण सर्वजण दहा दहा घरं या ठिकाणी आपण वाटून घ्यायचं आहे. दहा दहा घर जर वाटून घेतले आपण त्या दहा घरांनी दुसरं दहा घर वाटून घ्यायचे एका माणसाने. जर मी स्वतः आमदार आहे म्हणून जर आपण काम केलं तर सर्व सत्तर ते ऐंशी हजार मतांना आमचे हनुमंतराव पाटील बेटमोगरे साहेब निवडून येतील. आज आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं, आपल्या सर्वांच्या ताकदीमुळं या ठिकाणी हनुमंतराव पाटील बेटमोगरे साहेब आपल्याला सर्वांना संवाद साधण्यासाठी, आपल्याला सर्वांना विचारून या ठिकाणी मी उमेदवार भरू का यासाठी मला पहिल्यांदा या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे की आपण सर्वांनी ठरवून आपण जर सर्वजण म्हटले तरच त्यांनी आपण भरणार आणि या ठिकाणी सर्वजण हात वर करायचे, आपण सर्वजण खंबीरपणे या ठिकाणी उभे राहू. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. या ठिकाणी बरेच वेळ झालेला आहे, बरेच वेळ बंडू सुद्धा जायचा आहे. या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.